Welcome to my YouTube channel. हा आहे माझा फर्स्ट व्लॉग.
आंबट.
व्हिडिओमध्ये बघणार आहोत गावाकडची धमाल सफर. बाहेर पाऊस पडून गेलेला आहे, वातावरण खूपच छान झालंय. तर ह्या वातावरणामध्ये ट्रॅव्हल करण्याची मज्जाच वेगळी असते. हा आहे विनीत, म्हणजेच आमचा छोटू, आणि ते आहेत विनीतचे पप्पा आणि मागे बसले ते माझे सासरे. आम्ही पूर्ण फॅमिली चाललो आहोत गावाकडे आणि विनीत खूप मज्जा करतोय. आता आपण आलेलो आहे चांदणी चौकमध्ये, जिथे नेहमी गर्दी असते आणि हा ब्रिज खरंच खूप कन्फ्युजिंग आहे. पुढे गर्दी आहे वाटतंय. वीकेंड असल्यामुळे इथे मला खूपच गर्दी लागलेली आहे. म्हणजे जवळजवळ आम्ही एक तास या गर्दीमध्ये अडकलो होतो आणि फायनली आम्ही इथून बाहेर पडलोय आणि आता आम्ही टनेलमध्ये जाणार आहोत. वाव, काय मस्त व्ह्यू आहे.
तर हा पहिला टोल लागलेला आहे, खेड शिवापूरचा टोल.
योगा ताई, पेरू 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 योगा पेरू बोबी योगा पेरू.
नाही तर इथे पेरू, बॉबी असे विकणारे असतात, तुम्ही घेऊ शकता.
इथे नेहमी ट्रॅफिक हवालदार थांबलेलेच असतात, तर सावधान राहा, सीट बेल्ट लावा, नाहीतर ते पकडणार आणि पावती फाडणार.
तर आता आलो आहे आम्ही इंडियन ऑइल पेट्रोल पंपला. इथे आपण पेट्रोल भरणार आहोत.
आता आम्ही आलेलो आहोत नारायण फाट्यावर. अ, इथे आम्ही थोडीशी पेटपूजा केली. आम्ही बिस्लेरी घेतली, काही स्नॅक घेतलंय आणि काही चिप्स विनीतसाठी.
विनीत खातोय?
हो.
खातो. अजून काय घ्यायचं तुला?
आता आला आहे खंबाटकी घाट. अ, ह्या घाटाच्या आधी भरपूर सारे हॉटेल्स लागतात, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता, कारण वर काही एवढे असे हॉटेल्स नाही आहेत जेवणाचे.
विनीत मस्त चिप्स खातोय, जस्ट झोपेतून उठलाय. घरी त्याला मी देत नसते चिप्स, पण बाहेर आला की खूप नाटक करतो तो, चिप्सच पाहिजे म्हणून.
ते बंद आहे काय?
हा आहे सेकंड टोल, खेड शिवापूर नंतरचा दुसरा टोल.
आणि वाडी ज्याची एक लाईन नेहमी बंद असते,
ज्याची एक लाईन नेहमी बंद असते.
बंद असते.
कुरकुरे खातोय.
हम्म तुला खायचे विनीत, तुला खायचे नाही तो का हा कुरकुरे बकरी तर घेतला विनीत कुरकुरे काढून <laughs> खा.
काय?
सर मम्मीला. फायनली दुपारी तीन वाजल्यापासून ट्रॅव्हल करून रहिमतपूर औंध मार्गे पवारवाडीमध्ये आलेलो आहे. सहा तीन तासाचा रस्ता असून सहा तास प्रवास करून विनीत विनीत त्याच्या आत्याच्या घरी फायनली.
वाव, किती फ्रेश वातावरण आहे गावाकडचं. सगळे मुलं खेळतायत. हे गावाकडचं मंदिर आहे त्यांचं. अं, खूपच मस्त वातावरण आहे. चला दर्शन पण घेऊयात. मुलं बघा कसे खेळतायत. विनीत तर मस्त रमलाय दीदीसोबत, रिंगा रिंगा रोजेस खेळतायत. <laughs> प्रत्येक गावामध्ये एक असं मंदिर आणि असं एक मोठं झाड असतंच, जिथे मुले खेळतात, बागडतात. आता आपण इथे दर्शन घेऊयात. हे गावाचं ग्रामदैवत आहे. इथे सगळं उरूस वगैरे होतात, इथेच सगळं साजरं केलं जातं. छान वाटलं दर्शन घेऊन सकाळ सकाळ मस्त. आत- आता विनीतची आत्या आम्हाला पारड्यात घेऊन चालली आहे. पारड्यात म्हणजे तिथे त्यांचं शेळी पालन केलं आहे त्यांनी तिथे, तर ते दाखवायला घेऊन चालली आहे आम्हाला.
हे नुकतंच शेळी पालन चालू केलंय.
तुला नाही चावत का? मे.
ये विनीत, विनीत हात लावूया. हा बघ, ये ओली ओली करायची, ये ये ओली ओली. विनीत हात लाव ना, ओली ओली करायची. किती छान. आंबट, आंबट.
हम्म.
हो, सीताफळ आहे तिथं, किती सीताफळ आले.
सीताफळ सीताफळ तुटतंय का आज? <laughs> तुटला नाही. फांदी.
फांदी काढ काढ.
वर पुढे अजून दोन आहे बघ.
किती छान. हा, चल चल. विंडमिल काय? विंडमिल ते घर, ते काय, ते काय?
आताच हे सीताफळ तोडून आणलेले, पिकलेले नाहीत. आता आपण हे घरी पिकवणार, पण हे पिकतील घरी. हम्म, छान. आम्ही इथे रक्षाबंधन पण साजरी केली. आता आपण करूयात परतीचा प्रवास, घरी जायला तयार.